भारतीय राष्ट्रीय फुटबॉल संघाने बुधवार दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी इतिहास रचला. AFC football आशियाई चषक 2026च्या पात्रता फेरीच्या आपल्या शेवटच्या गट सामन्यात भारताने मंगोलियाचा 3-0 असा दणदणीत पराभव करत आपला पहिला आंतरराष्ट्रीय विजय साजरा केला. संघासाठी हा दुहेरी आनंदाचा क्षण ठरला आहे, कारण हा केवळ पहिला विजयच नव्हता, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरील पहिली क्लीन शीट एकही गोल न स्वीकारता देखील केली होती. या अविस्मरणीय विजयाचा नायक ठरला तो वसईचा Sion Dsouza, ज्याने दोन महत्त्वपूर्ण गोल केले. त्यानंतर अनमोल अधिकारीने 35व्या मिनिटाला तिसरा गोल करून संघाचा विजय निश्चित केला. कुवेत 1-4 आणि ऑस्ट्रेलिया 1-10 विरुद्धच्या पराभवानंतर भारताचे स्पर्धेतील आव्हान आधीच संपुष्टात आले होते. तथापि तिसऱ्या सामन्यात खेळाडूंनी केवळ अभिमानासाठी खेळताना उत्कृष्ट सांघिक खेळाचे प्रदर्शन केले. या विजयासह भारताने गट अ मध्ये 3 गुणांसह तिसरे स्थान पटकावले. जागतिक क्रमवारीत भारतापेक्षा 25 स्थानांनी पुढे असलेल्या मंगोलियानं सामन्याच्या सुरुवातीला चेंडूवर ताबा मिळवला, परंतु भारतीय बचावफळीने शिस्तबद्ध खेळ करत त्यांना रोखून धरले. 17व्या मिनिटाला कर्णधार निखिल मालीचा शॉट मंगोलियाच्या गोलरक्षकने अडवला, पण परत आलेल्या चेंडूवर सिऑन डिसोझाने संधी साधत भारताला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. मध्यंतरानंतर मंगोलियाने बरोबरी साधण्यासाठी जोरदार प्रयत्न केले, पण भारतीय संघाने त्यांना यश मिळवू दिले नाही. 33व्या मिनिटाला एका वेगवान प्रतिआक्रमणात निखिल मालीने गोलरक्षकाला चकवून दिलेल्या पासवर डिसोझाने आपला दुसरा आणि संघासाठी दुसरा गोल केला. 2 मिनिटांनंतर 35व्या मिनिटाला अमन शहाच्या पासवर अनमोल अधिकारीने गोल करत भारताच्या 3-0 या विजयावर शिक्कामोर्तब केले. सामन्यानंतर दोन गोल करणारा Sion Dsouza म्हणाला, "हा एक अद्भुत क्षण आहे. मला माझा आणि माझ्या संघाचा खूप अभिमान आहे. हा आमचा पहिला आंतरराष्ट्रीय विजय आहे आणि त्यात मी दोन गोल करून योगदान देऊ शकलो याचा मला खूप आनंद आहे. मी माझे प्रशिक्षक, संघ सहकारी, सपोर्ट स्टाफ आणि कुवेतमधील भारतीय चाहत्यांचे मनापासून आभार मानतो. मी माझे हे गोल माझ्या आई वडिलांना समर्पित करतो." हा ऐतिहासिक निकाल भारतातील फुटबॉल खेळाच्या विकासासाठी एक महत्त्वाचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो आणि निश्चितपणे युवा खेळाडूंना प्रेरणा देईल. या विजयाचा शिल्पकार आणि भारतीय फुटबॉल विश्वातील उगवता तारा Sion Dsouza हा वसईच्या मातीतील एक खेळाडू आहे. सिऑन याचे वडील व्हिक्टर डिसोजा हे वसई विरार महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त असून सध्या ते पेल्हार प्रभाग समितीत सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहेत.